नमस्कार, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हेज रोल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी चार सकाळच्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या घेतलेल्या आहेत आणि रोलमध्ये भरण्यासाठी आधी आपण फिलिंग तयार करू. त्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक टमाटर, तीन हिरव्या मिरच्या, एक वाटी कोथिंबीर घेतली आहे आणि एक मोठी वाटी मी पनीर किसून घेतले आहे आणि दोन मोठे बटाटे उकडून मॅश करून घेतले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून ऑइल घ्यायचं आहे, तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यावर मी हाफ टीस्पून मोहरी टाकलेली आहे, हाफ टीस्पून जिरे टाकलेले आहेत. आता कांदा आणि कढीपत्ता आणि मिरची आपण छान परतून घेतलेली आहे आणि आपण टाकूया पाव टीस्पून हिंग. आले लसणाची पेस्ट आपण टाकून छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण बाकीचे मसाले टाकूया. हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे आणि एक टीस्पून मी इथे लाल तिखट घालून घेते आहे. हाफ टीस्पून धने जिरे पावडर घेतलेले आहे, धने पावडर आणि हाफ टीस्पून जिरे पावडर घेतलेले आहेत. आता हे मसाले छान मिक्स झाल्यानंतर यात आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो छान आपण यात शिजवून घेऊया आणि मॅश केलेले बटाटे यात आपण घालून घेऊया. बटाटे आपल्याला यात छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि आपण जो पनीर किसून ठेवलेला आहे तोही यात आपण घालून घेऊया. पनीरनी ह्या फिलिंगला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपण हे छान व्यवस्थित फिरून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि आता आपण यात घालणार आहोत एक टीस्पून चाट मसाला आणि एक टीस्पून आपण इथे पावभाजी मसालाही घालून घेणार आहोत. पावभाजी मसाल्याने या फिलिंगला मस्तपैकी टेस्ट येणार आहे. आणि आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपण हे छान व्यवस्थित परतून घेऊया आणि आपण चिरून ठेवलेला कोथिंबीरही या ठिकाणी घालून घेऊया. आता आपलं हे फिलिंग तयार झालेलं आहे. आता हे फिलिंग आपण थोडं थंड होऊ देऊया आणि पोळ्यांपासून रोल तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये दोन टीस्पून मैदा घेतलेला आहे आणि त्यात मी थोडं थोडं पाणी टाकून या मैद्याची एक छान पेस्ट तयार करून घेते आहे. ही पेस्ट आपल्याला पोळ्यांच्या रोलला लावायची आहे. आता आपण तयार करूया पोळ्यांचे रोल. एका चपातीला मी इथे लाल टमाटरची चटणी लावून घेते आहे. तुम्ही लाल, हिरवी कुठलीही चटणी लावू शकता किंवा शेजवान चटणीसुद्धा लावू शकता. आपण जे फिलिंग तयार केलं होतं त्या फिलिंगचा एक लांबट रोल तयार करून आपण तो या पोळीवरती ठेवूया आणि दोन्ही कडांना ही पोळी आपण व्यवस्थित फोल्ड करून घेऊया. त्यानंतर या पोळीचा आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि शेवटच्या बाजूला आपल्याला हा जो आपण मैद्याचा घोळ तयार केलेला आहे, मैद्याची पेस्ट तयार केलेली आहे, तो आपण ही पेस्ट व्यवस्थित इथे लावून घेऊया आणि आपला रोल आपण बंद करून घेऊया. अशा प्रकारे मैद्याचा आपण इथे पेस्ट लावल्यानंतर आपला हा रोल व्यवस्थित घट्ट बंद होतो आणि हा तळताना तेलामध्ये उघडत नाही. आता आपला एक रोल तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व पोळ्यांचे रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि मैद्याच्या पेस्टमध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि ही मैद्याची पेस्ट आपण थोडी पातळ करून घेऊया. पाणी टाकून अशा प्रकारे ही पेस्ट आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. आता ही बाजूला ठेवून आपण आपले रोल घेऊया आणि हे रोल आपण या मैद्याच्या घोळामध्ये, मैद्याच्या या पेस्टमध्ये डीप करून घेऊया आणि यावरती ब्रेड क्रम्स आपल्याला लावून घ्यायचे आहेत. हे ब्रेड क्रम्स आपल्याला संपूर्ण बाजूने व्यवस्थित छान लावून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपले संपूर्ण रोल आपल्याला आधी तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण या रोलला छान व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावलेले आहेत. सर्व जे आपण रोल तयार करून घेतलेले आहेत पोळ्यांचे त्यांना अशा प्रकारे डीप करून आपण व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण आपले पोळ्यांचे रोल छान तयार करून तळून घेऊया. व्यवस्थित खुसखुशीत आणि खमंग असे आपल्याला हे तळायचे आहेत. हे खूप कुरकुरीत होतात. अशा प्रकारे आपले हे पाच मिनिटांमध्ये हे रोल आपले तळून होतात. आता हे आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि उरलेले रोलसुद्धा आपण असेच तयार करून घेऊया, छान तळून घेऊया. आता आपले संपूर्ण रोल तयार करून झालेले आहेत. खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हेज रोल आपले तयार झालेले आहेत. कुणाला कळणार सुद्धा नाहीत की हे रोल आपण शिल्लक राहिलेल्या पोळ्यांपासून केलेले आहेत. शिल्लक राहिलेल्या पोळ्यांची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीत आणि झणझणीत रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच या बेल आयकॉनलाही क्लिक करा. भेट.
पुढल्या रेसिपीमध्ये तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि खुश रहा. बाय.